अलीकडे मराठी अमराठी भाषेवरनं बऱ्याचदा आपल्याला वादावादी अशी बघायला मिळते. या संदर्भातले एक दोन तीन महत्वाचे मुद्दे तुम्हाला सांगतो, बघा तुम्हाला ते पटतायत का. पहिला मुद्दा, जेव्हा पण मराठी अमराठी भाषेवरनं वादावादी होते ना, एक लक्षात घ्या, ती वादावादी ह्या गोष्टीवरनं कधीच होत नाही की एखाद्याला मराठी भाषा येत नाही. ती वादावादी होते, ती ठिणगी पडते जेव्हा तो अमराठी माणूस विनाकारणची हुज्जत घालायला लागतो आणि मराठी भाषेचा अपमान करून बसतो. एक लक्षात घ्या, कोणत्याही राज्यामध्ये आपण जेव्हा जातो ना, तेव्हा त्या राज्यातल्या लोकांना त्यांच्या भाषेवरती प्रेम असणं हे स्वाभाविक आहे. त्या भाषेचा जर अपमान झाला तर त्यांची तळपायाची आग मस्तकात जाणं हे स्वाभाविक आहे आणि ह्याच्यावरनं वादावादी होते. हा पहिला भाग झाला. दुसरा भाग मी तुम्हाला स्व अनुभवातून सांगतो की मी सुरतला गेलो होतो, माझी वाईफ आणि मी सुरतमध्ये होतो आणि त्यावेळेला तिथं फिरताना बऱ्याचदा मी गुजराती भाषेमध्ये बोलायचा प्रयत्न करायचो. आणि तुम्हाला माझा अनुभव सांगतो, ज्या वेळेला त्या लोकांना कळलं की मी मुंबईवरून आलेलो आहे, मी मराठी आहे आणि तरी सुद्धा मी गुजराती भाषेमध्ये बोलायचा प्रयत्न करतोय, त्या लोकांनी माझं स्वागत आहे ना मराठी बोलून माझं स्वागत चालू केलं होतं. मी जेवढ्या ठिकाणी गेलो ना, सगळ्यांना स्पष्ट मराठी बोलता येत होतं. मॅक्झिमम लोकांनी मला मराठीमध्ये माझं स्वागत केलं आणि सांगितलं की आम्हाला आवडलं की तुम्ही गुजरातीमध्ये बोलायचा प्रयत्न करताय. सो एक सोपा विषय आहे. तुम्ही जर एखाद्या राज्यात जात असाल ना, तर त्या भाषेवरचं प्रेम असेल नसेल, पण किमान त्या भाषेचा अपमान नाही झाला पाहिजे एवढं आपण खबरदारी नक्की घेतली पाहिजे. शांतपणे विचार करा. व्हिडिओ पटत असेल तर तुमच्या अमराठी लोकांना हिंदीमध्ये समजून सांगा. मी मुद्दामून हा व्हिडिओ हिंदीमध्ये नाही करतोय, मराठीमध्ये करतोय. नाहीतर लोक मलाच विचारतील की तू कशाला हिंदीमध्ये बोलतोयस करून. तर त्या पद्धतीने व्हिडिओ आहे, शांतपणे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.